सर्वांना नमस्कार. आज आपण अष्टविनायक यात्रा आम्ही कशी केली त्याबद्दल माहिती देत आहे. तर यापूर्वी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये अष्टविनायक यात्रा ही शास्त्रोक्त पद्धतीने करावी असं सांगितलं होतं आणि कोणकोणता गणपती कधी करायचा क्रम सांगितला होता. तर आता आम्ही 2016मध्ये 20/11/2016 ते 22/11/2016 पर्यंत आम्ही यात्रा संपन्न केली होती. औसा ते अष्टविनायक एकूण किलोमीटर झाले होते 1456 किलोमीटर. आम्ही 20 तारखेला औसा येथून निघालो सकाळी 7:30ला. औसा ते सोलापूर, सोलापूरहून चौफुला, पुन्हा नंतर मोरगाव. आम्ही मोरगावला 11, 11:30ला पोहोचलो. तिथलं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन बाहेर आलो की लगेच आम्हाला तिथे प्रसादाचं कुपन मोफत मिळाले. तिथं एक काका होते, त्यांनी कुपन वाटत होते. त्यानंतर मग तिथलं दर्शन घेतलं आम्ही, प्रसाद घेतला. तिथून पुढं मोरगावहून पाटस कारखाना, दौंड, शिरापूर मार्गे सिद्धटेकला गेलो. तिथे श्री सिद्धिविनायक गणपतीचं दर्शन घेतलं. ते अंतर 68 किलोमीटर मोरगावहून होतं. त्यानंतर आम्ही सिद्धटेक ते पाली गेलो. आम्ही पुणे खोपोली पुणे हा एक्सप्रेस वेने पालीला गेलो. पालीला श्री बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन घेतलं. सिद्धटेकून दौंड चौफुला, हडपसर असं पालीला गेलो आम्ही. त्यानंतर आम्ही पालीला मुक्काम केला.
पाली येथे खोपोली, खंडाळा, महड या मार्गे आम्ही गेलो आणि तिथं मुक्काम केला. सकाळी श्री वरदविनायक यांचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही पुन्हा महडला निघालो. खंडाळा, तळेगाव, देहू या अशा प्रकारे महडला आम्ही महडहून पुन्हा आम्ही निघालो थेऊरला. पालीला आलो, पालीहून महड, महडला वरदविनायकचं दर्शन घेतलं. त्यानंतर महडहून आम्ही थेऊरला निघालो. खंडाळा, तळेगाव, देहू, NH 4 या मार्गाने पिंपरी चिंचवड फाट्यावरून आळंदी, थेऊर असं थेऊरला आलो. तेथे तिथे चिंतामणी गणपतीचं दर्शन घेतलं. नंतर थेऊरहून आम्ही नगर रोड, शिक्रापूर, चाकण, मंचर, नारायणगाव, जुन्नर वरून आम्ही लेण्याद्रीला गेलो. लेण्याद्रीला श्री गिरिजात्मक गणपती आहेत, त्याचं सकाळी दर्शन घेतलं. लेण्याद्रीला मुक्काम केला. लेण्याद्री गोळेगाव तिथला फोन नंबर आहे 9881058665, गोळेगावचा लेण्याद्री. पुन्हा दुसऱ्या दिवशी लेण्याद्रीहून आम्ही ओझरला जवळच आहे लेण्याद्रीहून ओझर, विघ्नेश्वर गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही ओझरवरून नारायणगाव, मंचर, चाकण, शिक्रापूर, रांजणगावला आलो. रांजणगावहून श्री महागणपतीचं दर्शन घेतलं. अशा प्रकारे आम्ही 8 गणपती मोरगावला मयुरेश्वर, सिद्धटेकला सिद्धिविनायक, पालीला बल्लाळेश्वर, महडला वरदविनायक, थेऊरला चिंतामणी, लेण्याद्रीला गिरिजात्मक, ओझरला श्री विघ्नेश्वर आणि रांजणगावला श्री महागणपती असं अष्टविनायक केलो. नंतर पुन्हा अष्टविनायक शास्त्रोक्त पद्धतीप्रमाणे रांजणगावला आम्ही महागणपतीचं दर्शन घेतलं आणि तिथून परत आम्ही केडगाव, चौफुला, मोरगावला आलो. मोरगावला दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे आम्ही यात्रेची सांगता, अष्टविनायक शास्त्रोक्त यात्रेची सांगता मोरगावला केली. मोरगावहून निघालो आणि मोरगाववरून परत त्या ठिकाणी आलो. तर अशा प्रकारे आम्हाला अष्टविनायक यात्रा करताना 3 दिवस लागले, परंतु निवांत, गडबड नाही, काही नाही आणि शास्त्रोक्त पद्धतीनं झाली. अशी यात्रा आयुष्यामध्ये एकदा का होईना सर्वांनी करावी ही विनंती. धन्यवाद.